पती पत्नीचा वाद, एसपी कार्यालयात नातेवाईकांची फ्रीस्टाईल हाणामारी, दोन्ही कुटुंबांची परस्परांविरुद्ध तक्रार. 2 वर्षांपूर्वी लग्न झाल्यानंतर पती पत्नीमध्ये वादविवाद होऊ लागले. ते सोडविण्यासाठी महिला दक्षता कक्ष या ठिकाणी पहिल्याच तारखेला पती पत्नी व नातेवाईक आले आणि नंतर जिल्हा पोलीस कार्यालयातच नातेवाईकांमध्ये हाणामारी झाली. यामुळे पोलीस यंत्रणा हादरून गेली. शेवटी दोन्हीकडील मंडळी परस्परांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी जिल्हा पोलीस स्टेशनमध्ये आले. सूत्रांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार जळगाव शहरातील डीमार्ट येथे एका विवाहिता राहत असून तिचा विवाह चाळीसगाव येथील एका व्यक्तीशी 2 वर्षापूर्वी झाला होता. पती पत्नीमध्ये 2 वर्षांमध्ये वादविवाद होऊ लागल्याने हा वाद विकोपाला गेला. यांच्यात समझोता घडविण्यासाठी महिला दक्षता या ठिकाणी अर्ज करण्यात आला होता. पहिल्याच तारखेला दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास दोन्हीकडील मंडळी समोरासमोर आले आणि नंतर एकमेकांना शिवीगाळ व मारहाणीपर्यंत मजल गेली. यामुळे काही काळ वातावरण तंग झाले होते. एकमेकांवर हल्ले होऊ लागल्याने पळापळ झाली. शेवटी पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर मुलाकडील व मुलीकडील मंडळी बाहेर जाऊन थेट जिल्हा पेठ पोलीस स्टेशनमध्ये पोहोचली. जिल्हा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला असता पती पत्नीकडील मंडळी पोलीस स्टेशनला जाऊन परस्परांविरुद्ध तक्रार दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Jalgaon.